नमस्कार बालमित्र हो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता पहिलीच्या बालभारतीच्या मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 17, चतुर उंदीर. एका घरात खूपच उंदीर होते. त्यांना पकडण्यासाठी मांजर नेहमी दबा धरून बसलेली असायची. पण उंदीर बिलंदर, चाहूल लागताच पसार व्हायचे. कधी कधी तर मांजर चक्क उंदराच्या बिळात वाकून बघायची. एकदा काय झालं, उंदीर मजेत घरभर फिरत होते. त्यांच्या आवाजाने दबा धरून बसलेल्या मांजरीने झडप घातली. त्यातील एक उंदीर होता हुशार. त्याने पळता पळता आपल्या मित्रांना सावध करण्यासाठी म्हणाला, पळा पळा. ते ऐकून सर्व उंदीर पसार झाले. स्वतः मात्र शिरला काचेच्या बरणीत. बरणीचं तोंड होतं छोटं, मांजरीचे काही चालेना. तिला प्रश्न पडला, याला कसे बरे बाहेर काढू? उंदीर मोठा चतुर व धीट. बरणीतून म्हणतो कसा, आत ये म्हणी, आत ये. मांजरीलाच चिडवू लागला. मांजर पण महाबिलंदर होती. तिने इकडे तिकडे पाहिलं, तिला एक लाकडाचा ठोकळा दिसला. तिने तो उचलला व बरणी केली उभी आणि उंदरालाच म्हणते कशी, ये बाहेर ये. येथे काय बरे झालं असेल, तुम्हाला काय वाटतं? पाहूया मग पुढे काय होतंय ते. शेवटी मित्राला वाचवण्यासाठी सगळे उंदीर आले धावून. उंदराची झुंड पाहून मांजरीने धूम ठोकली आणि माठाच्या मागे बसली लपून. या गोंधळात काही उंदरांनी केली बरणी आडवी. त्याबरोबर उंदीर बरणीतून टुनकन बाहेर आला आणि मोठ्याने ओरडला, चला पळा पळा. आणि हसत हसत म्हणाला, हा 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 हा, कशी मांजरिणीची जिरवली. मांजरीने केला पाठलाग, पण उशीर झाला होता. उंदीर केव्हाच पळून गेला होता. शेवटी बिचारी हताश होऊन बसली. मग काय, आवडली ना गोष्ट? धन्यवाद बालमित्रांनो.